नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीन आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, talathi bharti संदर्भात अंतिम निर्णय आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची अपडेट talathi भरतीच्या संदर्भात असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, talathi bharti संदर्भात काय अपडेट आहे, संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासन जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ, दिनांक आहे चोवीस मे दोन हजार चोवीस. सूचना काय म्हटलेलं आहे बघा, पंधरा व सोळा मे रोजी मित्रांनो या ठिकाणी कागदपत्र पडताळणी जी आहे किंवा बायोमेट्रिक तपासणी व कागदपत्र पडताळणी जी आहे ती त्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. परंतु या दिवशी जे उमेदवार त्या ठिकाणी उपस्थित नव्हते त्या उमेदवारांना पुन्हा एक या ठिकाणी संधी देण्यात आली आहे, अंतिम संधी या ठिकाणी देण्यात आली आहे. अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सायंकाळी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत बळीराजा चेतना भवन बचत भवन जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे या ठिकाणी कागदपत्र पडताळणी आयोजित करण्यात आली. तरी उपरोक्त उमेदवारांनी अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत बळीराजा चेतना भवन बचत भवन जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे बायोमेट्रिक व कागदपत्र पडताळणीकरता न चुकता उपस्थित राहावे असे या ठिकाणी सांगण्यात आले. अंतिम संधी देण्यात आली. अशा पद्धतीची मित्रांनो अंतिम संधी परत परत मिळत नाही, तर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी त्या ठिकाणी जायचे. त्याचबरोबर मित्रांनो, तलाठीच्या पदभरती संदर्भात ज्या जिल्ह्यांचे त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी बाकी किंवा ज्या जिल्ह्यांचा निकाल बाकी त्यांचेसुद्धा लवकरच या ठिकाणी कागदपत्र पडताळणी जी आहे ती सुरू होणार आहे. तर अपेक्षा तुम्हाला जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.